नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक. त्यासाठी आपल्याला आधी सारण करून घ्यायला लागणार आहे. सारणासाठी आपल्याला लागणार आहे ओल्या नारळाचा चव एक वाटी, गूळ अर्धी वाटी, एक चमचा खसखस, एक चमचा तूप लागणार आहे आपल्याला, थोडी विलायची आणि जायफळ. चला आता आपण सारण करून घेऊया. सारणासाठी आपण भांडं गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये आपण एक चमचा तूप घालणार आहोत. याच्यामध्ये आपण खसखस घालणार आहोत, थोडीशी भाजून घ्यायची. खसखसीमुळे मोदक छान लागतो. आता आपण त्याच्यामध्ये खसखस भाजून झाली आहे, ओल्या नारळाचा चव घालणार आहोत. एक वाटी चव घेतला आहे मी. हे थोडंसं आपण परतून घेणार आहोत. आता आपण एक दोन मिनिट आपण खोबरं परतून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. अर्धी वाटी गूळ घेतला आहे. एक वाटी खोबरं असेल तर अर्धी वाटी गूळ घ्यायचा. आता हे आपण चांगलं परतून घेणार आहोत. गुळाला पाणी शिजवून गुळाला पाणी सुटेल आणि त्या पाण्यामध्येच आपण हे शिजवून घेणार आहोत. हे बघा, परतून घ्यायचं थोडं. आता हे पाणी आट आता हे आपण पाणी आटून देणार आहोत. गुळाला पाणी सुटलं आहे, पण हे सतत हलवायचं, नंतर खाली लागेल. हे बघा, पाणी आटलं आहे. आपलं आता सारण तयार झालं आहे. आता त्याच्यामध्ये आपण विलायची घालणार आहोत. त्याच्यामध्ये आपण थोडं जायफळ किसून घेणार आहोत, त्याच्यानं सुगंध छान येतो. आपलं हे सारण तयार आहे.
आता आपण मोदकासाठी तांदळाची उकड करणार आहोत. त्यासाठी एक वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी दूध अर्धी वाटी आणि अर्धी वाटी पाणी असं करून मी एक वाटी घेतला आहे. चिमूटभर मीठ, एक चमचा तूप आणि एक चमचा साखर. आपण अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध घेतलं आहे, ते आपण आता ओतून घेऊया. याच्यामध्ये आपण एक चमचा साखर घालणार आहोत, एक चमचा तूप. याला उकळी येऊन देणार आहोत. याला उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये पीठ घालणार आहोत. तर आपल्याला पाण्याला उकळी आली आहे, आता आपण ह्याच्यामध्ये पीठ घालणार आहोत. एक वाटी पीठ घेतलं आहे आपण, तर हे मिळून घेणार आहोत. एकदम बारीक गॅस करून एक पाच मिनिट आपण वाफ काढून घेणार आहोत. वाफ लागली आहे आपल्या पिठाला. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि असंच दहा मिनिटं ठेवून देणार आहोत. आता आपल्या पिठाला एक दहा मिनिटं झाली आहेत, तर आपण हे परातीमध्ये काढून घेणार आहोत. तर हे आपण काढून घेऊ. हे तांब्याच्या साहाय्याने आपण, कारण हे गरम आहे त्यामुळं पिठाला चांगलं गाठी सगळ्या फोडून घ्यायच्या. हे बघा, ह्याच्यात आपण थोडं थोडं गरम पाणी घालून चांगलं मळून घेणार आहोत. पाणी गरम आहे म्हणून आपण तांब्यानेच असं हे करून घेऊ.
ते आपण हाताने चांगलं मळून घेणार आहोत. लागलं तर पाण्याचा हात लावायचा. हे बघा, मोदकाचीच पिठी वापरायची. मोदकाला मी रेडीमेड मोदकाची पिठी वापरली आहे, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आता आपण हे पीठ चांगलं मळून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यात थोडंसं तेल घालून गोळ्याला चांगली चकाकी येते. हे तेल घालून जरा थोडंसं मळूया. हे बघा किती छान आपलं मोदकाच्या पारीचं पीठ तयार झालं आहे. आता आपलं तयार झाले. आता हे आपण झाकून ठेवणार आहोत आणि लागेल तसे आपण गोळे करून घेणार आहोत. आपण हे एक पाच मिनटं झाकून ठेवलं होतं पीठ मळलेला गोळा. हे बघा, आता आपण ह्याचे गोळे करून घेऊ. तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही गोळे करून बघा. पीठ चांगलं मळलं गेलेलं कसं ओळखायचं, आपण हे गोळा करायचं आणि ह्याला तडे कुठं गेले नाहीत समजायचं पीठ आपलं छान मळलं गेलं. हे बघा, हे बघा माझ्या मुलीलाही छान मोदक येतात, ती बनवत आहे. अशा पद्धतीनं हातावर तुम्ही वाटी करू शकता मोदकाची. अशा कळ्या पाडायच्या.
तुम्ही जवळजवळ किंवा लांब लांब पण घेऊ शकता, तुम्हाला जशा जमतील तशा कळ्या. माझ्यापेक्षा माझ्या मुलीला छान जमतात. हम्म, अशा पद्धतीनं वाटी तयार करून घ्यायची. आता आपण त्याच्यात सारण घालणार आहोत. हे बघ, आपण त्याच्यामध्ये सारण घातलं आहे. आता ह्याला वरच्या भागाने वरच्या बाजूने आपण असं दुमडून घ्यायचं आहे, गोळा करत करत जवळ आणून. हे बघा, असं गोळा करत करत वरती तोंड दाबत दाबत आपण वरती आणायचं आहे. हे बघा, हे बघा किती छान. हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळे मोदक करून घेणार आहोत. खूप छान.
दोन ग्लास पाणी घातलं आहे मी. त्याच्यावर आपण ही चाळण ठेवणार आहोत. त्याच्यावरती आपण ओलं कापड घालणार आहोत, त्यामुळे आपले मोदक खाली चिटकणार नाही. आहेत आपण मोदकाला थोडं पाण्यात बुडवून घेणार आहोत आणि एक एक करून आपण ह्याच्यामध्ये ठेवणार. ह्याच्यामुळे आपले मोदकाला तडे जाणार नाही. असं पाण्यात एक एक घालून आपण बुडवून मोदक ठेवणार आहोत. आपण ह्याला केशरच्या काड्या लावून घेणार आहोत. हे बघा, असं उकळल्यानंतर उकडल्यानंतर आपले मोदक खूप सुंदर दिसतात. पाणी आपलं चांगलं उकळलं आहे. आता आपण हे पंधरा ते वीस मिनिटं उकडून घेणार आहोत. आता गॅस मध्यम करायचा आणि आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत.
आता आपले मोदक झाले आहेत का बघूया आपण, उघडून बघूया. हे बघा, छान उकडले आहेत आपले मोदक, तयार आहेत. तर आपण गॅस बंद करूया.
तर मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.